महिलांचा आत्मसन्मान, मी आज कॉर्डिनेटर ग्रुपला स्पेशली एक रिमाइंडर किंवा एक आपण म्हणतो ना की थोडी हिंट देणं, तर त्यांना मी फक्त एवढंच सांगितलेलं की आज स्त्री आत्मसन्मानावर माझा प्रश्न असणार आहे. तर पहा, महिलांचा आत्मसन्मान म्हणजे महिलांनी महिलांनी स्वतःला मूल्य दिलेले, स्वतःवर विश्वास ठेवलेला आणि स्वतःच्या अधिकारांसाठी संघर्ष करणारा मानसिक आणि सामाजिक दृष्टिकोन हे महिलांच्या स्वतंत्रतेच्या, सशक्ततेच्या आणि आत्मस्वीकृतीच्या प्रतीक म्हणून कार्य करते. ठीक आहे ना. तर आत्मसन्मान म्हणजेच काय, तर त्याचं एक थोडक्यात त्यांनी एक व्याख्या दिलेली आहे आणि त्यापुढे जे काही आजचा प्रश्न आहे तो मी मांडलेला आहे की प्रश्नावली आणि ती टास्कचा हा प्रश्न आजचा आहे. तिने आत्मसन्मान जपला पाहिजे म्हणजे कसे? तुमच्या वाचण्यात पाहण्यात आलेले असे तीन स्त्री व्यक्तिमत्व आयकॉन आदर्श नावे सांगा ज्यांच्यामुळे तुम्ही आत्मसन्मानाने जगायला शिकलात किंवा तुम्हाला आत्मसन्मानाने जगण्यासाठी प्रखर प्रेरणा मिळालेली आहे. पहा, आजचा हा प्रश्न आहे की तुम्हाला फक्त तीन महिलांची अशी आदर्श म्हणजे आयकॉन तुमच्या चेहऱ्यासमोर, तुम्ही एक सेकंदसाठी, एक मिनिट मी पुन्हा बाहेर येते. पहा आता तुम्ही आहे ना व्हिडिओ ऑन करा बरं, सर्वांनी आपापले व्हिडिओ ऑन करा, स्माईल द्या, एक सेकंदभर डोळे मिटा सर्वांनी आणि तुमच्या चेहऱ्यासमोर असे तीन स्त्री आदर्श कोणते आहेत की ज्यांच्यामुळे तुम्हाला जगण्याची प्रेरणा मिळाली आणि ज्या तुमच्यासाठी एक आयकॉन आहेत, ओके, एक आदर्श आहेत. अशा आता तुम्हाला डोळे मिटल्यानंतर थोडंसं कॉन्सन्ट्रेशनला आपल्याला काही काळ लागतो, पण अचानकपणे पहिली स्त्री कोणती आली हे तर तुम्हाला आता डोळे उघडा, अचानकपणे पहिली स्त्री तर तुमच्या समोर आली असेल, जशी की माझ्यासमोर माझी आईच आली. त्यात पुढच्या दोन महिला ज्या आहेत तर तुम्ही स्वतःला वेळ द्या, डोळे मिटा, मेडिटेशन करा आणि त्यानुसार तुम्हाला अशा पुढच्या दोन महिला कोणत्या असतील की ज्यांनी तुम्हाला जगण्याची प्रेरणा दिली, ज्या तुम्हाला आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी, आत्मसन्मानाला जागे ठेवण्यासाठी मदत करतात, अशा दोन महिला, असे तीन आदर्श स्त्री व्यक्तिमत्व तुम्ही मला उद्या बाराच्या आत द्यायचं आहे तीन नावे. हा आजचा शेवटचा टास्क आहे. आणि महिलांचा आत्मसन्मान म्हणजे काय, तर पहा यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे की स्वतंत्र आणि आत स्वतंत्रता आणि आत्मनिर्भरता, ओके, की महिलांना जे काही स्वतःच्या स्वतःचे निर्णय घेणे, शिक्षण आणि करिअर या बाबतीत विचार करणे किंवा निर्णय घेणे, स्वीकृती आणि आत्मविश्वास, बरोबर ना. महिलांच्या स्वतःच्या शरीरावर त्यांचं किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आदर करणं महत्त्वाचं असतं. त्यानुसार समाजामध्ये महिलांना समानता समानतेचा दर्जा मिळणं वगैरे वगैरे, सामाजिक आणि कौटुंबिक समर्थन असणं, बरोबर ना, समाजात आणि कुटुंबामधून आदर मिळणं, त्याच्यानंतर आत्मसमर्पणाची भावना. आत्मसमर्पणाची भावना म्हणजे हे काय आहे इथे बघा, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे की सन्मानाच्या हक्कावर विश्वास ठेवावा आणि त्या सन्मानासाठी लढावं, बरोबर ना. म्हणजे आपल्याला आपला आत्मसन्मान, आपण जेव्हा आपल्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडतो त्यावेळी आपल्याला आपला आत्मसन्मान टिकवता आला पाहिजे. आणि यासाठी बघा आता हे पण मी ह्याच महिन्यात का प्रश्न ठेवला, बघा तुम्ही वर्षभर किती कष्ट घेता, बरोबर ना. मी म्हटल्याप्रमाणे की कधी आपण नाराज झालो तरी आपल्याला नाराज होऊन चालत नाही, कारण आपल्यावर इतक्या जबाबदाऱ्या असतात कुटुंबाची वगैरे, नाही का. तर आपण ते सर्व जबाबदारी नाराजी बाजूला ठेवून कुटुंबा कुटुंबाला प्रायोरिटी देतो. आणि त्यानुसार बघा लक्ष्मीपूजनला बघितलं असेल की तुम्हाला किती महत्त्व असतं महिलांना, तर ती स्त्री वर्षभरही त्या नजरेने पाहिली जाणं हे आत्मसन्मान टिकवणं आहे, ठीक आहे ना. तर आता बघा हा आजचा प्रश्न समजला का तुम्हाला सर्वांना?
हो.
आजचा प्रश्न येस. तर आजचा प्रश्नावली आणि ती टास्कचा प्रश्न थ्री आयकॉन वुमेन्स आयकॉनचे नावं देणं, बरोबर. आता आपण येऊयात पुढच्या टप्प्यात. आपला जो business promoter special audio task आहे जो मी काल डिक्लेअर केला आणि आज मला चार पाच पाच सहा ऑडिओ पण आलेत, खूप छान वाटतंय. यातून आपल्याला काय होतंय की आपल्या कंपनीच्या ग्रोथसाठी, बरोबर ना, आपल्या कंपनीच्या ग्रोथसाठी किंवा एक सर्वांना आपल्या सेवन हॅपी डेजची ओळख होण्यासाठी आणि त्यांचे प्रोडक्टचं जे काही एम आर पी आहेत ते समजण्यासाठी आपला हा टास्क आहे. आणि याच्यातून बघा तुम्हालाही काय फायदा आहे, ज्यावेळी तुम्ही आपल्या प्रोडक्टची माहिती घेता तर तुम्ही ती इतरांना सुद्धा म्हणजे नाही का आपला बिझनेसचा फायदा होण्यासाठी आपली ध्येय उद्दिष्ट काय आहे ते तुम्हाला पहिलं समजलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या उत्पादनाने इतरांना काय फायदा होणार आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला विश्वास, तुमचा स्वतःमध्ये पण विश्वास वाढला पाहिजे. ग्राहकांचा अभिप्राय तुम्हाला घेता आला पाहिजे किंवा तुमच्या बिझनेसचा विश्वास वाढवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करता आला पाहिजे.
किंवा अद्वितीय ऑफर द्या. बघा, आपण नेहमी एक विशेष ऑफर देत असतो, दर आपण नेहमीच ऑफर देतो, तर ती ऑफर काय आहे तुम्हाला स्पष्ट सांगता आलं पाहिजे, ओके ना. तर कंपनीच्या यशासाठी हा जो टास्क आहे सर्व मार्ग सुकर होईल ह्या शुभेच्छा. तर ऑल the best. आणि ऑडिओ टास्क हा उद्या बारापर्यंत आणि प्रश्नावली आणि ती टास्क हा उद्या बारापर्यंत आहे. अतिशय छान असं हे आज अंतिम ध्येय गाठण्याची वेळ आलेली आहे किंवा टास्क आज पूर्ण झालेला आहे, बरोबर ना. तर हे खूप छान असं हे वर्णन आपण याच्यामध्ये दाखवलं आहे. तर दोन्ही टास्कसाठी तुम्ही व्यवस्थित तयार आहात.